साहेबांच अकबर होत आहे कराड नगरेत मनपूर्वक स्वागत आहे चंद्रकांत दादा पाटील उच्च चित्र शिक्षण मंत्री दादा आपले हार्दिक स्वागत आहे सुस्वागतम कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार अजून भोसले बाबा कराड उत्तरचे आमदार मनोज दादा घोरपडे विनायकांना पावसकर कराट नगरीचे भारतीय जनता पार्टीचे नगराचे पदाचे अधिकृत उमेदवार मनापूर्वक स्वागत सुस्वागत या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्वागत होत आहे तमाम महाराष्ट्राच्या अस्मिता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन नामदार मुख्यमंत्री साहेबांच्या शुभेस संपन्न होतंय छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत होत मान्य आमदार अतुल बाबाने विनंती करतो आपण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत संपन्न करावं तसेच नामदार चंद्रकांत स्वागत विक्रमजी पावसकर करतील राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचंही स्वागत होतंय खऱ्या अर्थानं कराडची जी निवडणूक आहे ही निवडणूक यावेळेस एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होते आहे मी तर आता गेले आठ दहा दिवस वेगवेगळ्या शहरांमध्ये चाललो आहे त्या त्या ठिकाणी जाऊन भाषण करतो रोज पाच सहा सभा घेतो मी कुठल्याही सभेमध्ये कोणावर टीका करत नाही मी कुठल्याही सभेमध्ये कुठल्या पक्षाला उणं दुणं बोलत नाही कारण माझं पक्का आहे आपला विश्वास आहे आपल्या जो विकासाचा कार्यक्रम आहे त्यामुळे आपल्याला काही दुसरं बोलण्याची आवश्यकता नाही आम्ही काय केलंय आणि काय सांगणार आहोत याच्या आधारावर मी एक सकारात्मक मत आपल्याला मागण्याकरता या ठिकाणी आलो आहे पण कराडमध्ये अतुल बाबांना चारीकडनं घेरण्याचा प्रयत्न चालू आहे आपलेही आणि विरोधकही सगळे एक झाले आहेत सगळ्यांना मिळून वाटतं हे जे उमद नेतृत्व आहे हे जास्त मोठं झालं तर कदाचित आपल्याला अडचण होईल आणि म्हणून अभिमन्यूप्रमाणे त्यांना घेरण्याचं काम चाललं आहे पण जसं मी नेहमी सांगतो आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत अभिमन्यू बिचारा त्या युद्धामध्ये महाभारताच्या त्याला चक्रविवाद शिरणं माहिती होतं पण बाहेर पडणं माहिती नव्हतं पण प्रभू श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने आम्हाला बाहेर पडणं देखील माहिती आहे आणि म्हणून हा जो चक्रव्यहू अतुल बाबाच्या आजूबाजूला तयार केलाय त्याला भेदून या ठिकाणी अतुल बाबा या कराडमध्ये आपला झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही पण कराडकरांनो तुम्हालाही मी विनंती करतो आज अण्णा पावसकरांसारखा एक अनुभवी अशा प्रकारचा उमेदवार आज तेजस सोनवले यांच्यासारखा मलकापूरचा उमेदवार यासारखे उमेदवार आपण दिले आहेत आणि जे आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत मला अतुल बाबा तुमचं अभिनंदन करायचं आहे सगळे जनतेतले उमेदवार तुम्ही दिले सामान्य घरचे सर्वसामान्यांमध्ये वावरणारे अशा प्रकारचे उमेदवार तुम्ही दिले आहेत आणि या उमेदवारांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये काय केलं पाहिजे याची तळमळ आहे मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलोय आता अतुल बाबांसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे बंधू भगिनी तरुण तळफदार नेतृत्व हे लाभण्याकरता अनेक वर्ष निघून जातात खरं म्हणजे मला तर या गोष्टीचा आनंद वाटला असता की पृथ्वीराज बाबा देखील म्हणाले असते की चला आता अतुलबाबांसारखं एक तरुण नेतृत्व कराडचं नेतृत्व करताय मी देखील अतुल बाबा तुम्हाला आशीर्वाद देतो पण ठीक आहे त्यांना जे करायचं आहे ते करतील इतर आमचे मित्रही जे करायचंय ते करतील पण कराडवासियांनो माझे आता राजकारणामध्ये तीस वर्ष पूर्ण झाले आहेत राजकारणामध्ये मला भविष्य दिसतं आणि मी अतुल बाबा भोसलेमध्ये भविष्य पाहतो लक्षात ठेवा तुम्ही जो आमदार निवडून दिलाय तो भविष्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता ठेवणार आहे आणि म्हणूनच त्याला सगळे घेरून मारण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आता कराडकरांची जबाबदारी आहे की या ठिकाणी हे युद्ध अतुलबाबांचं नाही आहे हे युद्ध पावसकरांचं नाही आहे हे युद्ध कराडवासियांनो हे तुमचं युद्ध आहे या युद्धामध्ये तुम्हाला प्रत्येकाला समोर यावं लागेल आणि समोर येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने विजय हा खेचून आणावा लागेल हा विजय बाबाचा नाही हा पावसकरांचा विजय नाही हा कराडचा विजय असणार आहे आणि म्हणून कराडच्या विजया करता येत्या दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो लाडक्या बहिणींनो तुमचा देवा भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहिणी योजना सुरूच राहील आणि आता तर लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी करणार आहोत त्यामुळे बहिणींच्या हाती भावांचं भवितव्य देऊन मी या ठिकाणून चाललो आहे माझ्या बहिणींनी आता या ठिकाणी या निवडणुकीची धुराहाती घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एक, एक प्रचंड असा विजय या ठिकाणी प्राप्त करणार